नमस्कार. देविका तिच्या खऱ्या आईशी फोनवर बोलत असते. आता तिची आई म्हणत असते, अगं देविका, किती दिवस झालेत तू अजिबातच इथे येतसुद्धा नाहीस किंवा फोनसुद्धा करत नाहीस. का का असं करतेस तू? आम्हाला विसरलीस का तू? चल एक वेळ मला विसर, मला काहीच हरकत नाही, पण स्वतःच्या पोटच्या मुलाला कसं काय विसरू शकतेस तू? अगं तो तुझी किती आठवण काढतो. त्यावर देविका म्हणत असते, आई काय चाललंय तुझं? तुला माहिती आहे ना मी कोणत्या सिच्युएशनमध्ये आहे? अगं इथे माझ्या सासरी कोणाला काहीच माहिती नाही आहे की मला लग्नाच्या आधी एक मुलगासुद्धा आहे. त्यावर देविकाची आई म्हणत असते, अगं ते सगळं ठीक आहे, पण निदान दिवसातून फक्त अर्धा तास काढून येऊन भेटू शकतेस ना? अगं सहा महिने झालेत तू एकदाही भेटायला आली नाहीस किंवा एकदाही तू समोरून फोन केला नाहीस. आज जेव्हा राजवीरने मला अति त्रास दिला की मला मम्माशी बोलायचं आहे, तेव्हा जाऊन मी तुला फोन लावला आणि नशीब माझं तू फोन उचललास. त्यावर देविका म्हणत असते, अगं आई मला सगळं कळतंय, पण माझा असा प्रॉब्लेम आहे ना की मला काहीच करता येत नाही आहे. इथे जर कोणाला कळलं ना तर मात्र मला कायमस्वरूपी हे सासर सोडावं लागेल आणि ते तुला चालेल का, फक्त मला सांग. त्यावर देविकाची आई म्हणत असते, हे बघ देविका, असं बोलूनच तू मला इमोशनल ब्लॅकमेल करत आहेस. त्यावर देविका म्हणत असते, नाही गं आई, प्लीज समजून घे, मी लवकरात लवकर हा काही जो प्रॉब्लेम आहे ना तो सगळा सॉर्ट आउट करीन. आणि अशातच आता देविका फोनवर बोलत असताना तिथून सत्याची आजी जात असते आणि तिला हे सगळं ऐकायला आलेलं असतं. सत्याची आजी म्हणत असते, म्हणजे या देविकाचं काहीतरी प्रकरण आहे, तर या प्रकरणाची कसून चौकशी केली पाहिजे. आणि त्याच दरम्यान सत्याची आजी तिथे उभं राहून देविका अजून काय बोलते याचा अंदाज घेत असते. त्याच वेळेला देविका स्वतःच्या आईला फोनवर म्हणत असते, हे बघ आई, आज तू मला फोन केलायस, पुन्हा फोन करत जाऊ नकोस, प्लीज मेहरबानी कर आणि लक्षात ठेव, मी स्वतःहून फोन केल्याशिवाय तू फोन करायचा नाही. आणि राजवीरला सुद्धा सांग की त्याची आई त्याला खूप मिस करते. त्यावर लगेचच आता देविकाची आई म्हणत असते, अगं मिस करते काय मिस करते, एकदा तरी त्याशी येऊन भेट, त्याला फोनवर बोल काहीतरी. आणि तेवढ्यात देविका म्हणत असते, नाही नाही आई, मी आता फोन ठेवते, माझं महत्त्वाचं काम आहे, असं बोलून देविकाने फोन ठेवलेला असतो. आता मात्र आजी स्वतःशी बोलत असते, हा राजवीर कोण आहे? म्हणजे देविका एखाद्या लहान मुलाशी फोनवर बोलावं अशा पद्धतीने बोलत होती. आणि अशातच आता थेट देविका वळणार तेवढ्यात आजी वळते आणि थेट आपल्या बेडरूममध्ये निघून जाते.
आजी स्वतःशी बोलत असते, या प्रकरणाची मला चौकशी करावीच लागेल. आणि तेवढ्यात आजीच्या बेडरूममध्ये आलेल्या मीराला पाहून आजी म्हणत असते, काय गं ए मीरा, मला एका प्रश्नाचं उत्तर देशील का? त्यावर मीरा म्हणत असते, हो ना आजी, विचारा ना, कोणता प्रश्न आहे? त्यावर आजी म्हणत असते, या देविकाच्या नातेवाईकांमध्ये कोणी राजवीर नावाचा माणूस आहे का किंवा मुलगा? हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, आजी राजवीरबद्दल तुम्हाला कसं काय कळलं? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, म्हणजे या देविकाच्या नात्यात कोणीतरी राजवीर आहे तर? त्यावर मीरा म्हणत असते, आजी देविकाच्या नात्यात आहे की नाही हे माहिती नाही मला, पण राजवीर नावाचा एक गोंडस लहान मुलगा आपल्या घरी अधूनमधून येतो आणि त्याची आजीसुद्धा. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आजी म्हणत असते, काय राजवीर किती वर्षाचा असेल ग तो? त्यावर मीरा म्हणत असते, असेल बहुतेक आठ दहा वर्षाचा असेल. आणि तेवढ्यात आता आजी म्हणत असते, अच्छा असं आहे तर सगळं. त्यावर मीरा म्हणत असते, आजी मला सुद्धा सांगा नेमकं तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे आणि तुम्ही आज चक्क राजवीरबद्दल कसं काय विचारलं? त्यावर आता थेट आजीने स्टार्ट टू एंड सगळं काही देविका फोनवर बोलत असतानाचं वाक्य मीराला सांगितलेलं असतं. आणि अशातच आता मीराच्या मनात शंकेची पाल चुकचुकलेली असते की हा जो राजवीर आहे आणि ती जी त्याची आजी आहे तीच तर या देविकाची आई नाही ना, आणि हा राजवीर मुलगा नाही ना? असे नाना तऱ्हेचे प्रश्न आता मीराच्या मनात घर करून असताना आजी म्हणत असते, काय गं मीरा, कुठे हरवलीस तू? त्यावर आता मीरा म्हणत असते, आजी खूप मोठा घोटाळा होताना दिसतोय, कारण ही जी आपल्या घरात देविका आहे ना ही सतत काहीतरी सत्य लपवत असते असं काहीसं वाटतंय मला. आणि अशातच आता आजी म्हणत असते, थांब, आत्ताच्या आत्ता दूध का दूध आणि पाणी का पाणी करूया. लगेचच आता आजीने थेट हॉलमध्ये येत देविकाला आवाज दिलेला असतो, देविका आत्ताच्या आत्ता हॉलमध्ये ये. आता आजीचा आवाज ऐकल्यामुळे देविका येते, तिथे सत्या येतो, सत्याचे वडील आणि सत्याची आई म्हणजेच निरूपा सुद्धा तिथे येते. अशातच आपण पाहतोय आता थेट देविका म्हणत असते, काय हो आजी, काय झालंय? त्यावर आजी म्हणत असते, काय ग तू काहीतरी लपवतेस का आम्हा सगळ्यांपासून? त्यावर देविका म्हणत असते, काय आणि कसं लपवणार मी, कशाबद्दल? त्यावर आजी म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नको, मी जे काही विचारेन ना त्याची खरी खरी उत्तरं मला लगेच द्यायची. त्यावर आता देविका घाबरलेली असते. तेवढ्यात निरूपा देविकाची बाजू सावरून घेण्याचा प्रयत्न करत असते, कारण देविकाने आता निरूपाला खुणावलेलं असतं की आई तुम्ही प्लीज यातून मला बाहेर काढा, मी तुम्हाला आणखी हजार रुपये देईन.
हे आता ऐकल्यावर निरूपा खूप खुश होते आणि म्हणत असते, काय हो सासूबाई, काय चाललंय तुमचं? माझ्या सुनेच्या मागे हात धुवून का लागलात तुम्ही? त्यावर लगेचच आता थेट आजी म्हणत असते, निरूपा, तोंडातून एक शब्द जरी काढलास ना तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा चांगलीच गांगरलेली असते. तिला कळून चुकलेलं असतं की आता शहाणपणा करून चालणार नाही. मग निरूपा मूग घेऊन गप्प बसते. इकडे आपण पाहतोय आजीने थेट देविकाला विचारलेलं असतं, हा राजवीर कोण आहे ग? हे वाक्य ऐकल्यावर देविका चांगलीच हादरते आणि देविका स्वतःशी बोलत असते, आज या आजी अचानकपणे राजवीरबद्दल विचारतायत. या राजवीरबद्दलचं प्रकरण आजपर्यंत कोणालाच काही माहिती नाही. मग या आजींना नेमकं राजवीरबद्दल काय जाणून घ्यायचं आहे? अशातच आता देविकाला प्रचंड घाम फुटलेला असतो. तिला आता नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता थेट मीरा, आजी, सत्या आणि सत्याचे वडील सगळेच देविकाकडे पाहत असतात. त्यावेळेला आजी म्हणत असते, काय गं देविका, तुला काहीतरी विचारलंय मी, कोण आहे हा राजवीर आणि काय संबंध आहे तुझा त्याशी? त्यावर देविका म्हणत असते, राजवीर? कोण राजवीर? त्यावर लगेचच आता थेट आजी म्हणत असते, अच्छा, म्हणजे कोण राजवीर आहे हे तुला माहिती नाही का? तोच आठ ते दहा वर्षाचा मुलगा. आता हे वाक्य ऐकल्यावर देविका आणखीनच घाबरते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सासूबाई बघा बघा माझी पोर किती घाबरली आहे. तुम्ही तिला आणखी प्रश्न विचारला ना तर निश्चितच ती इथे चक्कर येऊन पडेल, हो की नाही देविका? त्यावर लगेचच आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, हो मम्मा, देविका ना खरंच चक्कर येऊन पडू शकते, चल चल बेबी आतमध्ये चल. आणि तेवढ्यात आजीने देविकाचा हात धरलेला असतो आणि आजी म्हणत असते, आत्ताच्या आत्ता मला या प्रश्नाचं उत्तर दे, नाहीतर खेचत फरफटत तुला घराबाहेर काढते मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच देविकाला खेचत फरफटत घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.